राजुरा नगर परिषद हद्दीतील इंदिरानगर वार्डात आरोग्याची आणीबाणी. राजुरा नगर परिषद हद्दीतील इंदिरानगर वार्डात दूषित पाणी पिल्याने तसेच वार्डातील कचऱ्याचे ढिगारे, अस्वच्छ दूषित दुर्गंधीयुक्त नाल्यातील साचलेले पाणी येथील रहिवाशीच्या जीवावर बेतत आहे. काही दिवसापूर्वी येथील नागरिकांना ताप, उलटी असे त्रास जाणवल्याने असे त्रास जाणवल्याने नागरिकांनी थेट उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. जवळपास वीस ते पंचवीस रुग्ण दाखल झाल्याने लगेच औषधोपचार सुरू झाले. रुग्णसंख्येत होणारी प्रचंड वाढ बघता आरोग्य यंत्रणा ॲक्शन मोडवर येत इंदिरानगर वार्ड येथील समाजभवनात आरोग्य शिबिर घेऊन स्थानिक रहिवाशांची आरोग्य तपासणी करून औषधोपचार सुरू केले. तसेच वार्डात गृहभेटी देऊन सर्वे करून आरोग्यविषयक माहिती घेण्यात आली आहे. नगर परिषदेतर्फे पाण्याची टाकी स्वच्छ करून पाणी पुरवठा तात्काळ थांबवण्यात आला व टँकरद्वारे पाणीपुरवठा करणे सुरू केले. नळाची पाईपलाईन लिकेज शोधून दुरुस्ती करण्यात आली. या परिसरातील तीन बोरवेलचे पाणी शुद्धीकरण न करताच पाणी पुरवठा होत आहे. जुनी नळ योजना असून लोखंडी पाईप सोडून त्यातून नालीचे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी नळाद्वारे घराघरात जात असल्याने स्थानिकांचे म्हणणे आहे. यावेळी आमदार देवराव भोंगळे, अरुण धोटे व अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी इंदिरानगर येथील परिस्थितीची माहिती घेऊन स्थानिक नागरिकांना धीर दिलाय.